पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर 13 जुलै रोजी ते पहिल्यांदाच मुंबईत आले. या दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तब्बल 30,000 कोटी किमतीच्या प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन झालं. मुंबईचा चेहरामोहरा बदलणारे आणि mumbai उपनगराला आणि ठाणे जिल्ह्याला मुंबईला कनेक्टिव्हिटी प्रदान करणाऱ्या या प्रकल्पांचा आढावा आजच्या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. ठाणे आणि मुंबईला थेट कनेक्टिव्हिटी देणारा रस्ते प्रकल्प mumbai महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच MMRDA च्या माध्यमातून उभारण्यात येणार आहे. ठाणे आणि बोरिवली दरम्यान हा दुहेरी ट्यूब बोगदा संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या खालून जाणार आहे, ज्यामुळे बोरिवलीच्या दिशेने पश्चिम द्रुतगती महामार्ग आणि ठाणेकडील ठाणे घोडबंदर रोड दरम्यान थेट संपर्क व्यवस्था निर्माण होईल. या प्रकल्पाची एकूण लांबी 11.8 किलोमीटर आहे. यामुळे ठाणे ते बोरिवली हा प्रवास 12 किलोमीटरने कमी होईल आणि प्रवासाच्या वेळेत सुमारे 1 तासाची बचत होईल. ठाणे ते बोरिवली अवघ्या 12 मिनिटात पार करणं शक्य होईल. आता दुसरा प्रकल्प बघूयात. goregaon येथील पश्चिम द्रुतगती महामार्ग ते मुलुंड येथील पूर्व द्रुतगती महामार्ग दरम्यान जोड रस्ता असा goregaon मुलुंड लिंक रोड प्रकल्पाचं काम बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रगतीपथावर आहे. सुमारे 12.20 किलोमीटर लांबीच्या या संपूर्ण प्रकल्पामुळे पूर्व आणि पश्चिम उपनगरादरम्यान प्रवासाची वेळ 75 मिनिटांवरून 25 मिनिटांवर येईल. या प्रकल्पाच्या तिसऱ्या टप्प्यात संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाखालून जाणाऱ्या प्रत्येकी 4.7 किलोमीटर अंतराच्या जुळ्या बोगद्याची निर्मिती केली जाणार आहे. या प्रकल्पामुळे पश्चिम उपनगराला नवी mumbai येथील नवीन प्रस्तावित विमानतळ आणि mumbai पुणे द्रुतगती महामार्गाशी थेट जोड रस्ता उपलब्ध होईल. नाशिक महामार्गावर जाणाऱ्या वाहनांना देखील या प्रकल्पामुळे फायदा होईल. इतकेच नाही तर जोगेश्वरी विक्रोळी जोड रस्त्याच्या तुलनेत प्रवासाचं अंतर सुमारे 8.80 किलोमीटरनं कमी होईल. तिसरा प्रकल्प आहे कल्याण यार्ड रिमॉडेलिंग पायाभरणी प्रकल्प. या प्रकल्पाची किंमत अंदाजित 813 कोटी रुपये इतकी आहे. आपल्याला माहिती आहे की कल्याण रेल्वे स्थानक हे mumbai विभागातील प्रमुख आणि सर्वाधिक व्यस्त स्थानकांपैकी एक आहे. कल्याण यार्ड रिमॉडेलिंगमुळे लांब पल्ल्याच्या आणि उपनगरीय वाहतूक प्लॅटफॉर्मचं वर्गीकरण करण्यात येईल. या रिमॉडेलिंगमुळे अधिक गाड्या हाताळण्यासाठी यार्डची क्षमता वाढेल, गर्दी कमी होईल आणि ट्रेनचा वक्तशीरपणा देखील सुधारेल. भारतीय रेल्वेचा पुढचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे तुर्भे येथे गतिशक्ती मल्टीमॉडल कार्गो टर्मिनलची पायाभरणी. या प्रकल्पाची अंदाजित किंमत 26.80 कोटी इतकी आहे. हा प्रकल्प 32,628 चौरस मीटर क्षेत्रफळात व्यापलेला आहे. या प्रकल्पाद्वारे रेल्वे पायाभूत सुविधांमध्ये वाढ होईल.
यामध्ये बॅलस्ट सायडिंग लाईनचा 180 मीटर विस्तार करणे, अर्ध्या रेक लांबीच्या नवीन हँडलिंग लाईनची तरतूद, concrete rail level island platform, concrete approach road आणि सुमारे 9788 चौरस मीटर पक्क्या स्टॅकिंग क्षेत्राची उभारणी याचा समावेश आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून स्थानिक लोकांना अतिरिक्त रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध होतील. अधिक मालवाहतुकीतून रेल्वेच्या महसुलात देखील वाढ होईल. मुंबईच्या उत्कर्षासाठी सिमेंट आणि इतर वस्तूंच्या हाताळणीसाठी एक अतिरिक्त टर्मिनल या प्रकल्पामुळे निर्माण होईल. भारतीय रेल्वेचे पुढचे दोन्ही महत्वाकांक्षी प्रकल्प हे मुंबईकरांच्या आणि रोजच्या वापरात सुलभता आणणारे आहेत. पहिला प्रकल्प आहे लोकमान्य टिळक टर्मिनस येथील नवीन प्लॅटफॉर्म आणि दुसरा प्रकल्प आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील विस्तारित प्लॅटफॉर्म क्रमांक 10 आणि 11चा विस्तार प्रकल्प. हे दोन्ही प्रकल्प आता नागरिकांच्या सेवेत दाखल झाले आहेत. लोकमान्य टिळक टर्मिनस येथील कव्हर शेड आणि वॉशेबल ॲप्रॉनसह 600 मीटरच्या नवीन पूर्ण लांबीच्या प्लॅटफॉर्मचा तसेच 6 मीटर रुंदीचा फूट ओव्हर ब्रिजचा विस्तार या ठिकाणी करण्यात आला आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे कव्हर शेड आणि वॉशेबल ॲप्रॉनसह प्लॅटफॉर्म 382 मीटरनं वाढवण्यात आला आहे. हे अधिक लांबीचे प्लॅटफॉर्म जास्त लांबीच्या गाड्या सामावून घेऊ शकतात, ज्यामुळे प्रति ट्रेन अधिक प्रवासी येऊ जाऊ शकतात आणि वाढलेली ट्रॅफिक हाताळण्यासाठी स्टेशनची क्षमता देखील सुधारली आहे. विस्तारित प्लॅटफॉर्म प्रवाशांना चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी अधिक जागा उपलब्ध झाली आहे. त्यामुळे गर्दीच्या वेळी प्लॅटफॉर्मवर होणारी गर्दी आणि अपघात रोखण्यात देखील मदत होईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींविषयी आणि इतर प्रकल्पांविषयी माहिती घेण्यासाठी आमच्या www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.